तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम Swaraj Academy Akola या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो व आजच्या सेशनला आपण सुरुवात करतो. तर बघा, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पेशी बघितल्या, पेशीचे प्रकार पाहिले. ज्यांनी ज्यांनी ते व्हिडिओ पाहिले नसतील, पेशी म्हणजे काय, पेशीचा सिद्धांत कोणी मांडला, हे सर्व घटक आपण त्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल त्या त्या मित्रांनी तो व्हिडिओ काय करा, एकदा बघून घ्या. म्हणजे तुम्हाला यानंतरचा हा जो भाग आहे हा अजून तुम्हाला क्लिअर समजण्यासाठी तुम्हाला काय होईल, एक छोटीशी मदत होईल, बरोबर. तर चला, वेळ वाया न घालता आपण या सेशनला काय करू, सुरुवात करूया. बघा, आपण केंद्रक राहिलो होतं आपलं, आता केंद्रकाविषयी माहिती बघणार आहोत. बघा, केंद्रक, या केंद्रकाचा शोध हा कोणी लावला होता? रॉबर्ट ब्राऊन यांनी लावला. कोणी लावला? रॉबर्ट ब्राऊन यांनी केंद्रकाचा शोध लावला. आणि कधी लावला तर 1831. कधी लावला? 1831ला केंद्रकाचा शोध लावला रॉबर्ट ब्राऊन यांनी. कोणी लावला? Robert Brown. चला बोला, कोणी लावला? रॉबर्ट ब्राऊन यांनी. आता लक्षात घ्या बाळा, आपण असं बोललो होतो की पेशीचा शोध लावला होता रॉबर्ट हुक यांनी, बरोबर ना? कोणी लावला होता? पेशीचा शोध लावला होता रॉबर्ट हुक यांनी आणि केंद्रकाचा शोध लावला रॉबर्ट ब्राऊन यांनी, बरोबर. आता रॉबर्ट हुक आणि रॉबर्ट ब्राऊन हे दोन्हीही पूर्णतः वेगळे आहेत, यामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही. जर पेशीचा शोध विचारला तर रॉबर्ट हुक आणि केंद्रकाचा शोध विचारलं त्याला आपण पेशी केंद्रक सुद्धा म्हणतो. पहा, पेशीचा शोध रॉबर्ट हुक, पेशी केंद्रकाचा शोध रॉबर्ट ब्राऊन, बरोबर. पेशीचा शोध लागला 1665ला आणि पेशी केंद्रकाचा शोध लागला 1831ला, तो लावला रॉबर्ट ब्राऊन यांनी, बरोबर. त्यांनी काय सांगितलं की पेशीच्या मध्यभागी जो भाग असते तो काय असतो? केंद्रक असतो आणि त्याचा आकार कसा असतो? तो गोलाकार आकाराचा असतो. कसा असतो? गोलाकार आकाराचा घटक असतो, बरोबर. त्यानंतर आता पेशीमध्ये जे काही आपण घटक पाहिले म्हणजे अंगके पाहिले, त्यांचे जे काही कार्य पाहिले, ते कार्य, त्या कार्यांचं नियंत्रण सर्व कोण हँडल करते? तर आपला पेशी केंद्रक करते. म्हणजे पेशी केंद्रकाचा आदेश आल्याशिवाय तुमचा मायटोकॉन्ड्रिया सुद्धा ऊर्जा तयार करू शकणार नाही किंवा रायबोझोम जरी असला तरी तो प्रथिन संश्लेषणाचे कार्य करणार नाही. कुठपर्यंत? जोपर्यंत पेशी केंद्रकाचा म्हणजे केंद्रकाचा त्याला काय भेटत नाही, आदेश भेटत नाही. हे सगळं जे चालते ते बाय ऑर्डर कुणाच्या? केंद्रकाच्या. म्हणजे केंद्रकाच्या आदेशानुसार या सगळ्या प्रक्रिया पार पडत असतात. म्हणजेच काय की या सर्व घटकांवर नियंत्रण करण्याचे जे कार्य आहे ते कोणाचे आहे? तर ते आहे पेशी केंद्रकाचे.
कोणाचे आहे? पेशी केंद्रकाचे, बरोबर. मग आता या पेशी केंद्रकामध्ये काय असते, याचे कार्य काय आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग बघा, सर्वात पहिले शोध आहे रॉबर्ट ब्राऊन यांनी लावला 1831ला. पेशीचा आकार गोलाकार असतो, तो कुठं असतो? मध्यभागी वसलेला असतात. त्यानंतर नियंत्रणाचे कार्य, तुम्हाला सांगितलं की सर्व घटक नियंत्रण करण्याचे कार्य कोण करते? केंद्रक करते. मुख्य भूमिका काय असते तर बघा, ज्या वेळेस पेशी विभाजन होते, ज्या वेळेस आपण पाहिलं पेशी विभाजनाचे दोन भाग पाहिले, किती पाहिला? दोन भाग. पहिला पाहिला म्युटोसिस, दुसरा पाहिला मिओसिस, म्हणजे मायटोसिस आणि मिओसिस हे दोन भाग पडले होते, बरोबर. त्यानंतर लक्ष द्या की जे काही पेशी विभाजन होते ते पेशी विभाजनात मुख्य भूमिका जर कोणी पार पाडत असेल तर कोण पाडते? केंद्रक पाडते. कोण पाडते? केंद्रक पाडते, बरोबर. त्यानंतर लक्ष द्या, त्यानंतर केंद्रक निश्चित करणार आहे. कोण करणार आहे? केंद्रक निश्चित काय करणार आहे? तर पेशी विभाजनामध्ये मुख्य भूमिका जे आहे ते केंद्रकाची आहे, परंतु निश्चित सुद्धा कोण करणार आहे? केंद्रकच आहे. म्हणजे या सर्व ज्या घडामोडी घडतात, ह्या घडामोडी घडण्यामागे जे निश्चित करणार आहे ते कोण आहे? तुमचं केंद्रक आहे. कोण आहे तुमचं? केंद्रक, बरोबर. इथपर्यंत समजलं. त्यानंतर समोर बघा, आता केंद्रक जे आहे या केंद्रकाला बाळा दुहेरी आवरण असते. काय असते? दुहेरी आवरण असते. दुहेरी आवरण असल्यासोबतच या केंद्रकाला बारीक बारीक काय असतात? छिद्रे असतात. काय असतात? छिद्रे. म्हणजे तुम्हाला जर इथं काढायचं काम पडलं तर बघा इथं असते, समजा हा पेशी पकडलो आणि याला काय आहे? केंद्रक. तर केंद्रक असं असं असतं. केंद्रक काय असते? अशा स्वरूपाचं केंद्रक, म्हणजे पदार्थाची देवाणघेवाण करता आली पाहिजे, यासाठी याला काय असतात? छिद्रे असतात. काय असतात? छिद्रे असतात. त्यानंतर याच्याच भोवती जे असते दुहेरी आवरण असते. काय असते? दुहेरी आवरण. त्याला आपण डबल लेअर म्हणतो. काय म्हणतो त्याला? Double layer. त्यानंतर मुद्दा लक्षात घ्या की केंद्रकात, या केंद्रकात द्रव्य असते. काय असते? द्रव्य. म्हणजे Nucleus म्हणजे द्रव्य असते, त्याला आपण न्यूक्लिक ऍसिड म्हणतो. काय म्हणतो? न्यूक्लिक ऍसिड म्हणतो, बरोबर. त्यानंतर याला नाव कोणी दिले, हे ऍसिड शोधली कोणी, हे सर्व घटकांचा आपण समोर अभ्यास करायचा आहेच. तर लक्ष द्या, याच्यामध्ये या केंद्रद्रव्यात काय असतात? रंगसूत्रांचे जाळे असतात. म्हणजे केंद्रपटलात काय असतात? रंगसूत्रांची जाळे. आणि हे जे रंगसूत्रांची जाळे आहेत हे समोर काय करतात? हे समोर आपले क्रोमोझोम्स तयार करतात. हे समोर काय करतात? गुणसूत्रे तयार करतात. काय तयार करतात? तर गुणसूत्रे तयार करत असतात. कोण करते गुणसूत्र तयार? तर हे रंगसूत्रांचे जे जाळे आहेत हेच आपले समोर चालून काय करतात? गुणसूत्रे तयार करत असतात. त्यानंतर लक्ष द्या, आता या केंद्र म्हणजे द्रव्यात जे केंद्रपटल आहे त्यामध्ये काय असतात? डीएनए आणि प्रथिने युक्त असतात. हे यामध्ये काय असतात? डीएनए आणि प्रथिने युक्त असतात. मग डीएनए कशाला म्हणा, प्रथिने कशाची आवश्यकता, हे सर्व घटकांची माहिती आपण बघणार आहे. मग आता डीएनए आणि प्रथिनांनी काय असतात? युक्त असतात हे, बरोबर. त्यानंतर डीएनए चा लॉंग फॉर्म डिऑक्सी रायबोन्यूक्लिक ऍसिड, तुला काय असते? डीऑक्झी रायबोन्यूक्लिक ऍसिड. त्याला डिऑक्झीच का बरं म्हटलं, बरोबर? त्यामध्ये ऍसिड आहे का नाही आहे, या सर्व घटकांचा अभ्यास करायचा आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यानंतर लक्ष द्या, त्यानंतर लक्ष द्या. आता बघा, या रंगसूत्रापासूनच काय तयार होते बोललो आपण, गुणसूत्रे तयार होतात. काय तयार होतात? गुणसूत्रे म्हणजे तुमचे क्रोमोझोम्स. काय होतात? तुमचे क्रोमोझोम्स तयार होतात. ते कसे होतात, काय होतात, त्यांची संख्या किती, बरोबर, जोड्यांची संख्या किती असते, तर तशी संख्या किती असते, या सर्व घटकांचा अभ्यास करणार आहोत. फक्त थोडा काहीतरी धीर, सबुरी, शांती, शांत बैल धरा फक्त 2 मिनिटं. चला, त्यानंतर केंद्रकाचे कार्य. आता या केंद्रकाचे काय करू आपण कार्य. मग केंद्रकाचे कार्य की ज्या काही चयापचय क्रिया घडतात त्या क्रियांवर नियंत्रण ठेवण्याचे जे कार्य असते ते कोणाचे असते? आपल्या केंद्रकाचे असते. कोणाचे? म्हणजे हा काय एक कंट्रोल सिस्टीम, आपला एक कंट्रोल पॅनल आहे, बरोबर आहे. एक कंट्रोल करण्याचं काय एक कार्य करते. त्यानंतर या पेशीमधून जर या पेशीमधून हा केंद्रक आपण काय केला, काढून टाकला, तर ह्या पेशी सुद्धा काय होतील बाळा, मृत पावतील. काय होतील? मृत पावतील. म्हणजे ज्या पेशीमधून जर आपण केंद्रक काढून टाकला तर पेशी सुद्धा काय होतील, मरून जातील, मृत पावतील, बरोबर. त्यानंतर पेशी विभाजनामध्ये आपण बोललो होतो की पेशी विभाजनामध्ये याच्यात काय एक मुख्य भूमिका निभावतात आणि त्यावर नियंत्रण ठेवण्याचे काय करतात, कार्य करतात. हे काय आहे? केंद्रकाचे कार्य आहेत. केंद्रकाचे काय आहे ते कार्य आहेत. त्यानंतर आपले जे अनुवांशिक गुण असतात, हे अनुवांशिक गुण काय करतात तर एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे नेण्याचे काय करतात, संक्रमित करण्याचे काय करतात, कार्य करतात. त्याला आपण हेरिडिटी म्हणतो, अनुवांशिकता म्हणतो, बरोबर. समोर चालून आपल्याला सगळ्या घटक पाहायचे आहेत. आता मुद्दा लक्षात घ्या, ह्याचा मुद्दा लक्षात घ्या की याच्यानंतर जो घटक आहे आपला तो आहे केंद्रकात कोणत्या कोणत्या रासायनिक क्रिया करतात, कोणते कोणते रसायने आहेत, या सर्व घटकांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. जर याचा स्क्रीनशॉट वगैरे काढायचा असेल तर काढून घ्या. यानंतर आपण केंद्रकात कोणते रासायनिक पदार्थ आहेत त्यांचा अभ्यास करणार आहोत. ठीक आहे, फोटो वगैरे काढायचा तर काढून घ्या. हा लक्ष द्या. त्यानंतर आता आपण पाहणार की केंद्रकातील रासायनिक घटक. मग आता मुद्दा लक्षात घ्या की केंद्रकातील रासायनिक घटक म्हणजे केंद्रकामध्ये कोणते कोणते केमिकल आहेत. तर लक्षात घ्या, आपण जर विचार केला तर जर समजा हे सेल आहे आणि इथं काय आहे, केंद्रक आहे, बरोबर. इथं काय आहे, केंद्रक. आता या केंद्रकामध्ये काय असते तर या केंद्रकामध्ये आपण पाहिलं, या केंद्रकाला आपण म्हणतो Nucleus. काय म्हणतो आपण? Nucleus. आणि या Nucleus मध्ये काय असते, त्याच्यामध्ये असते न्यूक्लिक ऍसिड. काय असते? न्यूक्लिक ऍसिड असते. यामध्ये काय असते रे? न्यूक्लिक ऍसिड असते, बरोबर. आता मुद्दा लक्षात घ्या, हा जो न्यूक्लिक ऍसिड आहे हा कुठं आहे? या केंद्रकात, बरोबर. यालाच काय म्हणतात मराठीमध्ये? न्यूक्लिक आम्ल. काय म्हणतात? न्यूक्लिक आम्ल. याला म्हणतात न्यूक्लिक आम्ल, बरोबर. या न्यूक्लिक ऍसिडलाच म्हणतात न्यूक्लिक आम्ल. आणि हे असते कुठं? हे असते केंद्रकात. कुठं असते? केंद्रकामध्ये असते. मुद्दा लक्षात घ्या. आता लक्षात घ्या, हे जे न्यूक्लिक आम्ल असते, हे जे न्यूक्लिक आम्ल असते हे तयार होते न्यूक्लिओटाइड पासून. कशापासून तयार होते? न्यूक्लिओटाइड पासून. कशापासून? तर हे तयार होते बाळा न्यूक्लिओटाइड पासून. कशापासून तयार होते? न्यूक्लिओटाइड पासून. कशापासून तयार होते? तर न्यूक्लिओटाइड पासून. आता मुद्दा लक्षात घ्या की सर हे न्यूक्लिओटाइड कुठून आलं?
बरोबर. आता हे जे आपण पाहिलं न्यूक्लिक आम्ल हे कशापासून तयार झालं? न्यूक्लिओटाइड पासून. तर मग न्यूक्लिओटाइड कसा तयार झाला, तो कोणत्या कोणत्या घटकापासून तयार झाला, त्यामध्ये कोणते कोणते घटक आहेत, या घटकांचा आपण काय करू सविस्तर अभ्यास करू. लक्षात घ्या, सध्या मुद्दा लक्षात ठेवा फक्त की हे जे न्यूक्लिक आम्ल आहे कोणापासून तयार झालं? न्यूक्लिओटाइड पासून तयार झालं, बरोबर. आणि याची संकल्पना जी मांडली होती, याची संकल्पना सुरुवातीला मांडली होती फ्रेडरिक मिचर यांनी. कोणली मांडली होती? फ्रेडरिक मिशर यांनी काय मांडली होती? याची संकल्पना मांडली. यांनी काय सांगितलं होतं की केंद्रकामध्ये, यांनी सुरुवातीलाच सांगितलं होतं, काय सांगितलं सर्वात आधी यांनी सांगितलं होतं कोणी? फ्रेडरिक मिशर यांनी, की काय सांगितलं होतं की केंद्रकामध्ये आम्ल आहे म्हणजे ऍसिड आहे. केंद्रकामध्ये काय आहे म्हणे? ऍसिड आहे. मग आता हे जे ऍसिड आहे हे कोणतं ऍसिड होतं? न्यूक्लिक ऍसिड, म्हणजे त्याला म्हटलं आपण न्यूक्लिक आम्ल. मग आता हे न्यूक्लिक आम्ल कोणापासून तयार झालं? तर न्यूक्लिओटाइड पासून. कोणापासून तयार झालं? न्यूक्लिओटाइड पासून. मग न्यूक्लिओटाइड कुठून आला तर सविस्तर तुम्हाला सांगतो, फक्त काय करा थोडा धीर धरा, मी तुम्हाला सगळं सांगतो, काळजी करू नका, ठीक आहे. तर लक्षात घ्या, आता हे रब करू, चला हे रब करून घेऊ. चला आता लक्ष द्या, आता तो न्यूक्लिओटाइड कुठून आला पाहू. आता लक्ष द्या, आपण केंद्रकात आहोत. कशात आपण? केंद्रकामध्ये. आता लक्षात घ्या की ज्या वेळेस आपण केंद्रकाचा अभ्यास करत असतो, तर ज्या वेळेस आपण केंद्रकाचा अभ्यास करतो या केंद्रकात सर्वाधिक महत्वाचा जर कोणी असेल, सर्वात महत्वाचा घटक जर कोणी असेल तर तो कोण असते? आपला नायट्रोजन असते. कोण असते? नायट्रोजन. या केंद्रकामध्ये सर्वात महत्वाचा कोण असते रे? सर्वात महत्वाचा कोण असते? नायट्रोजन असते. कोण असते? नायट्रोजन. लक्षात घ्या, सर्वात महत्वाचा कोण असते? नायट्रोजन असते. कोण असते? नायट्रोजन. कुठं? केंद्रकामध्ये. केंद्रकामध्ये सर्वात महत्वाचा जर कोण विचारलं तर कोण आहे? नायट्रोजन. कोण असते? नायट्रोजन. परंतु लक्षात घ्या, हा जो नायट्रोजन आहे, हा जो नायट्रोजन आहे, जसा बाहेरील वातावरण नायट्रोजन आहे किती 78% गॅसियस फॉर्म मध्ये, तसा हा फॉर्म मध्ये नसते. तर केंद्रकामध्ये हा जो नायट्रोजन आहे हा कशाच्या फॉर्म मध्ये असते? हा आम्लारीच्या स्वरूपात असते. कशा स्वरूपात असते? हा आम्लारीच्या स्वरूपात असते. कशाच्या रे? आम्लारीच्या स्वरूपात असते. हा आम्लारीच्या स्वरूपात असते. अय बाबा, मुद्दा लक्षात घ्या, व्यवस्थित समजून घ्या, शांततेत सांगू राहिलो. पहा लक्षात घ्या, केंद्रकामध्ये सर्वात महत्वाचा घटक नायट्रोजन. कोण असते? नायट्रोजन. आणि नायट्रोजन मध्ये जो आपला जो केंद्रकात नायट्रोजन असते हा कसा असते? आम्लारी स्वरूपात असते. कसा असते? आम्लारी स्वरूपात. या नायट्रोजनला नत्र सुद्धा म्हणतात. काय म्हणतात? नत्र. आणि या नत्र कोणत्या स्वरूपात आहे? तर आम्लारी स्वरूपात आहे. कोणत्या स्वरूपात आहे? आम्लारी स्वरूपात आहे. म्हणजेच समोर याला काय म्हटलं? नत्रयुक्त आम्लारी. काय म्हणतात? नत्रयुक्त आम्लारी. काय म्हटलं रे? नत्रयुक्त आम्लारी. बोला, लक्षात घ्या, काय म्हटलं? नत्रयुक्त आम्लारी. त्यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात नायट्रोजिनियस बेस. काय म्हणतात? नायट्रोजिनियस बेस. काय म्हणतात? नायट्रोजिनियस बेस.
काय म्हणतात? नायट्रोजिनियस बेस. तुम्हाला बेस, ऍसिड, न्यूट्रल कशाला म्हणतात हे माहित असायला पाहिजे. पीएच स्केल माहित असायला पाहिजे. पीएच स्केल म्हणजे पोटेन्शियल हायड्रोजन स्केल माहित असायला पाहिजे. 1 ते 14 पर्यंत असते, बरोबर का? 1 ते 6.5 पर्यंत काय असते? 6.9 पर्यंत ऍसिड, 7 म्हणजे न्यूट्रल असते आणि 7.1 पासून तर 14 पर्यंत असतात बेस. काय असतात? बेस. म्हणून काय हा कोणता आहे? बेस फॉर्म मध्ये आहे. यालाच म्हटलं आपण नत्रयुक्त आम्लारी. आता तो न्यूक्लियोटाइड कुठून आला त्याचा सांगतो, पा कसा सांगतो, लक्षात घ्या. हे जे नत्रयुक्त आम्लारी आहेत हे इकडे घ्या, चला लक्षात घ्या. नत्रयुक्त आम्लारी, नत्रयुक्त आम्लारी. मग आता मुद्दा असा आहे की हे नत्रयुक्त आम्लारी कुठले कुठले आहेत? तर नत्रयुक्त आम्लारीचे प्रकार पडतात एकूण 5. किती पडतात रे? 5. किती प्रकार पडतात? 5. लक्षात घ्या कोणते कोणते 5. तर या नत्रयुक्त आम्लारीचे प्रकार पडतात 5. किती पडतात? 5. आणि कोणते कोणते? तर कोणते कोणते? तर पहिला असते बाळा ॲडोनिन. कोणता असते? ॲडोनिन. कोणता असते? ॲडोनिन, बरोबर आहे. ATGC पाहिले का? हा तेच तेच ATGCU, बरोबर का? हा चला मग ॲडोनिन, थायमिन, चला बोला कोणते कोणते? ॲडोनिन, थायमिन, ग्वानिन, कोणता रे? ग्वानिन. त्याच्यानंतर चौथा कोणता? सायटोसिन. कोणता रे? त्याला सायटोसिन बी म्हणतात, बरोबर का? सायटोसिन. त्यानंतर पाचवा कोण असते? युरासिल. कोण असते? युरॅसिल. हे एकूण किती प्रकार पडतात? 5. एकूण किती प्रकार पडतात? 5. कोणाचे? नायट्रोजिनियस बेसचे. कोणाचे रे? नायट्रोजिनियस बेसचे प्रकार किती पडले? तर 5. किती प्रकार पडले? 5. पा कोणता? Adenine, thymine, guanine, cytosine, uracil. अरे हो का? आता यालेच जर बनायचं काम पडलं यालेच कसं म्हणतात? या ॲडोनिनले म्हणतात ए. काय म्हणतात? ए. याले म्हणतात टी, याले म्हणतात जी, याले सी आणि याले यू. म्हणजे याला आपण म्हणतो ATGCU. अरे हो का? यालाच म्हणतात ATGCU. चला आता मुद्दा असा आहे की हे जे नत्रयुक्त आम्लारी आहेत, या हे जे नत्रयुक्त आम्लारी आहेत, हे जे नत्रयुक्त आम्लारी आहेत, या नत्रयुक्त आम्लारी इकडे घ्या, घेतले, काय घेतलं? नत्रयुक्त आम्लारी घेतले. आता कोणते कोणते आहेत? ATGCU. चला कोणते? A, T, G, C आणि यू. हे एकूण 5 आहेत. किती आहेत? 5. या नत्रयुक्त आम्लारीमध्ये बाळा शुगर टाका. काय टाका म्हटलं? शुगर टाका. लक्ष दे जा. काय म्हटलं पोराला? अरे इकडे पहा, काय म्हटलं? शुगर टाका. शुगर काय टाका रे? शुगर. त्यालाच म्हणतात शर्करा. काय म्हणतात रे? शर्करा म्हणजेच शुगर. म्हणजेच काय रे? शुगर. साखर, साखरच आहे ते, पण त्याला प्रोफेशनल भाषेत काय म्हणतात? शर्करा. चला नत्रयुक्त आम्लारीमध्ये शुगर टाकल्यामुळे याच्यापासून जो तयार झाला तो तयार झाला न्यूक्लिओसाइड. काय तयार झाला? न्यूक्लिओसाइड.
पूर्ण लक्षात द्या, लक्षात घ्या, मुद्दा जरा क्रिटिकल आहे. काय तयार झाला? न्यूक्लिओसाइड. पहा म्हणजेच काय तर नत्रयुक्त आम्लारी आणि शुगर या दोघांच्या एकत्रीकरणातून काय झाला तयार? न्यूक्लिओसाइड तयार झाला. काय तयार झाला? न्यूक्लिओसाइड तयार झाला. आता मुद्दा लक्षात घ्या, या न्यूक्लिओसाइडला इकडे घ्या, न्यूक्लिओसाइड काय तयार झाला? न्यूक्लिओसाइड. या न्यूक्लिओसाइड मध्ये काय टाका? फॉस्फरस टाका. फॉस्फरस काय टाका? फॉस्फरस टाका, फॉस्फरस. अरे हो का, या न्यूक्लिओटाइड मध्ये तुम्ही टाकला फॉस्फरस आणि या न्यूक्लिओटाइड मध्ये फॉस्फरस टाकल्यापासून काय तयार होते? या दोघांच्या एकत्रीकरणातून तयार होते आपला न्यूक्लिओटाइड. काय तयार झाला? न्यूक्लिओटाइड. तुम्हाला बोललो तुम्ही न्यूक्लिओटाइड काय तयार झाला, हे असे तयार झाले. चला काय तयार झालं? न्यूक्लिओटाइड, न्यूक्लिओटाइड. आणि पोरो जर तुम्हाला लक्षात असेल तर या न्यूक्लिओटाइड हा काय आहे तर न्यूक्लिक ऍसिड आहे. म्हणजे न्यूक्लिक ऍसिड कोणापासून बनलं होतं तर या न्यूक्लिओटाइड पासून. म्हणजे याच्यापासून काय बनते? Nucleic acid. काय तयार होते रे? Nucleic acid. अरे समजून राहिलं का? अरे समजून राहिलं का? मुद्दा लक्षात राहिला काय बोललो मी? अरे तुम्हाला समजून राहिलं काय बोललो? पहा आपण पाहिला होता केंद्रक, केंद्रकात होता नायट्रोजन. नायट्रोजन कोणत्या फॉर्ममध्ये आहे मग? आम्लारी स्वरूपात आहे. कशाच्या स्वरूपात आहे? आम्लारी. यालाच म्हणतात नत्र. मग पुढे शब्द तयार झाला नत्रयुक्त आम्लारी. काय तयार झाला? नत्रयुक्त आम्लारी. मुद्दा लक्षात घ्या. आणि या नत्रयुक्त आम्लारी आपण काय केले? प्रकार पाडले 5. किती प्रकार पाडले? 5. आणि कोणते कोणते? ATGCU. कोणते कोणते पाडले? ATGCU, adenine, thymine, guanine, cytosine, अजून युरॅसिल. कोणता रे? युरॅसिल. एकूण प्रकार किती? 5. त्यालाच मला काय म्हणतात? ATGCU. यामध्ये टाकले साखर म्हणजेच आपला शुगर. काय टाकला? शुगर. त्यालाच म्हणतात शर्करा. त्याच्यापासून मला न्यूक्लिओसाइड. काय म्हणतात? न्यूक्लिओसाइड. न्यूक्लिओसाइड मध्ये टाकला फॉस्फरस. काय टाकला? फॉस्फरस. आणि त्याच्यापासून तयार झाला न्यूक्लिओटाइड. काय तयार झाला? न्यूक्लिओटाइड. आणि न्यूक्लिओटाइड म्हणजेच न्यूक्लिओटाइड पासून कोण बनला आहे? Nucleic acid. कोण बनला? Nucleic acid. अरे समजून आलं का? न्यूक्लिक ऍसिड कोणापासून बनला? तर न्यूक्लिओटाइड पासून. बोललो होतो ना आपण, अरे बोललो होतो ना. ठीक आहे. मग काय तयार झाला की न्यूक्लिक ऍसिड कोणापासून तयार झाला? तर न्यूक्लिओटाइड पासून. कोणापासून झाला? न्यूक्लिओटाइड पासून. पारे न्यूक्लिक ऍसिड कोणापासून तयार झाला? तर न्यूक्लिओटाइड पासून. कोणापासून? न्यूक्लिओटाइड पासून. म्हणजे हा जो न्यूक्लिक आम्ल आहे, हा जो न्यूक्लिक आम्ल आहे हा कोणापासून तयार झाला म्हटलं पोरं हो, तर न्यूक्लिओटाइड पासून. कोणापासून? न्यूक्लिओटाइड पासून. अरे समजून आलं का? मुद्दा थोडा क्रिटिकल आहे पण थोडाफार समजून घ्यायचा प्रयत्न करा. एकदम साध्या आणि सिंपल भाषेत तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे. फोटो वगैरे काढायचे पटकन काढून घ्या. चला.
काय बाळा, चला झाला काय फोटो वगैरे काढून? चला आता पहा, न्यूक्लिक ऍसिड आहे, बरोबर आहे. न्यूक्लिक ऍसिड कोणापासून तयार झाला? न्यूक्लिओटाइड पासून. आता याच्या नंतरचा मुद्दा लक्षात घ्या, याच्या नंतरचा मुद्दा लक्षात घ्या. आता हे रब करून घेऊ. आता हे काय करू, रब करून घेऊ. चला त्यानंतर लक्षात घ्या, आपण पाहिलं होतं की न्यूक्लिओटाइड पासून न्यूक्लिक ऍसिड बनलं. आता मुद्दा लक्षात घ्या की हा जो न्यूक्लिक ऍसिड आहे, हा जो न्यूक्लिक ऍसिड आहे, या न्यूक्लिक ऍसिडचे प्रकार पडतात बाळा दोन. किती प्रकार पडतात? दोन. या न्यूक्लिक ऍसिडचे प्रकार पडतात दोन. लक्षात घ्या, पहिला प्रकार पडते डीएनए. पहिला भाग कोण आहे? डीएनए. आणि दुसरा भाग असते तुमचा आरएनए. कोण असते? आरएनए. लक्षात घ्या, या डीएनएचा काय आहे, डीएनएचा जर आपण लॉंग फॉर्म बघितला तर डीएनएचा लॉंग फॉर्म बघा deoxy ribonucleic acid, deoxy ribonucleic acid. आणि आरएनएचा असते बाळा रायबोन्यूक्लिक ऍसिड, रायबोन्यूक्लिक ऍसिड. आता याला डिऑक्सी रायबोन्यूक्लिक का म्हणतात, हे सर्व घटकांनी आपण माहिती बघणार आहोत. याला रायबोन्यूक्लिक ऍसिड का म्हणतात, या सर्व घटकांची माहिती आपल्याला डीएनए आणि आरएनए मध्ये बघायची आहे. कुठे बघायची आहे? डीएनए आणि आरएनए मध्ये याची माहिती आपल्याला बघायची आहे, बरोबर. त्यानंतर लक्षात घ्या, आपण असं बोललो होतो की हे जे न्यूक्लिक ऍसिड आहे हे कोणापासून तयार झालं तर न्यूक्लिओटाइड पासून तयार झालं. कोणापासून तयार झालं? न्यूक्लिओटाइड पासून काय झालं? हा तयार झाला. हा काय तयार झाला? न्यूक्लिओटाइड पासून. मग आपण मुद्दा लक्षात घ्या, न्यूक्लिओटाइड पासून काय बनलं? Nucleic acid. पण न्यूक्लिओटाइड म्हणजे काय? तर न्यूक्लिओटाइड म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही. तुम्ही पाहिलं न्यूक्लिओटाइड कसं बनलं, तर न्यूक्लिओटाइड म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून हे जे असतात की न्यूक्लिओटाइड हे डीएनए चे हे काय असतात, तर हे डीएनए चे कार्यात्मक व रचनात्मक भाग असतात. म्हणजेच काय, रचनात्मक व कार्यात्मक भाग, रचनात्मक व कार्यात्मक भाग, रचनात्मक व कार्यात्मक भाग कोणाचे रे? डीएनए चे. कोणाचे? डीएनए चे. म्हणजे न्यूक्लिओटाइड म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून हे डीएनए चे कार्यात्मक व रचनात्मक भाग आहेत. म्हणजे structural and functional unit of DNA. कोण? न्यूक्लिओटाइड. कोण असतात? न्यूक्लिओटाइड. रचनात्मक व कार्यात्मक भाग कोणाचे? तर डीएनए चे. कोणाचे? डीएनए चे. ठीक आहे. नंतर याचा शोध कोण लावला? ठीक आहे, याला नाव कोण दिलं? हे याला डिऑक्सिरायबोन्यूक्लियस का म्हणतात, याला रायबोन्यूक्लियस का म्हणतात? या सर्व घटकांची माहिती आपल्याला पाहिजे डीएनए आणि आरएनए म्हणजे पुढच्या लेक्चरमध्ये. कुठे पाहिजे? पुढच्या लेक्चरमध्ये, बरोबर. त्यानंतर ठीक आहे, म्हणजे नत्रयुक्त पदार्थाचे किती प्रकार पाहिजे? 5 पाहिजे. किती पाहिजे? 5. कोणते कोणते पाहिजे? ए, टी, जी, यू आणि सी. कोणते कोणते पाहिजे? A, T, G, C, U. आता लक्षात घ्या बाळा, ए आणि जी लक्षात घ्या, ए आणि जी म्हणजे ॲडोनिन आणि ग्वानिन जर हे सोबत असले, जर हे काय असले सोबत, लक्षात घ्या, ए आणि जी जर सोबत असले तर याला म्हणायचं प्युरिन्स. याला काय म्हणायचं? प्युरिन्स. याला काय म्हणायचं रे? प्युरिन्स म्हणतात. काय म्हणतात? प्युरिन्स. पहा मुद्दा लक्षात घ्या, हे प्रश्न विचारतात.
मुद्दा लक्षात घ्या, बरोबर पहा, हे प्रश्न विचारतात. जर ॲडोनिन आणि ग्वानिन जर सोबत असले तर याला म्हणतात प्युरिन्स. बाबू, ह्या डीएनए वरच्या कॉम्प्लिमेंटरी पेअर्स आहेत. कोणत्या कोणत्या? ए टी, ए ची पेअर टी सोबतच लागेल, हा ए टी जी सी आणि जी ची पेअर सी सोबतच लागणार आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. चला मग आता ए आणि जी जर सोबत असले, ए आणि जी जर सोबत असले तर त्याला म्हणायचं काय? प्युरिन्स. काय म्हणायचं? प्युरिन्स. आणि त्याच्यानंतर टी सी यू हे जर सोबत असले तर याला म्हणायचं पायरामिडाइन्स. काय म्हणायचं? पायरामिडाइन्स. याला काय म्हणायचं? पायरामिडाइन्स. याला काय म्हणायचं बाळा? पायरामिडाइन्स म्हणायचं, बरोबर. चला म्हणजेच काय की ए आणि जी जर सोबत असले तर त्याला म्हणायचं प्युरिन्स. त्याला काय म्हणायचं? प्युरिन्स. आणि हे पहा, हे नत्रयुक्त पदार्थात की नाही पाच म्हणजे पंचकार्बन आहेत की नाही, ठीक आहे, पंचभागात ना पाच भाग म्हणजे नत्रयुक्त पदार्थाचे, ठीक आहे, लक्षात घ्या. त्यानंतर ए आणि जी जर सोबत असले त्याला म्हणायचं प्युरिन्स. काय म्हणायचं? प्युरिन्स. आणि जर टी सी यू हे जर भाग सोबत असले त्याला म्हणायचं पायरामिडाइन्स. काय म्हणायचं? पायरामिडाइन्स. इथं आपण केंद्रकाबद्दल सर्व माहिती घेतली. काय घेतली? सर्व माहिती घेतली. आता बघता आपले राहिले कोण? मेन डीएनए, आरएनए, क्रोमोझोम्स आणि जीन्स. आपण क्रोमोझोमचं सगळं स्ट्रक्चर, डीएनए सगळं स्ट्रक्चर, आरएनए सगळं स्ट्रक्चर हे सगळं आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहू. या लेक्चरमध्ये आपण काय काय पाहिलं? केंद्रकाबद्दल जे सखोल माहिती बघायची तिथे पूर्ण माहिती आपण कुठे पाहिली? या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण यामध्ये बघितलेली आहे. जर यामध्ये तुम्हाला थोडीशी सरी अडचण असली तर कमेंट्समध्ये नक्की कळवा, ठीक आहे. आणि लक्षात घ्या, जर ज्या ज्या मित्रांनी या अगोदरचे व्हिडिओ लेक्चर पाहिले नसतील ते तुम्हाला प्लेलिस्टमध्ये टाकलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.